फिरले पितरांचे ऋण.
हॅलो.
झाले कर्मांतर बोंब मारे हरे हार, तुका म्हणे माझे भार उतरिला होजे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, दुसरे चरण संतांचे या.
पांडुरंगा गुरुव्रत मन भान, दुसरे चरण संताचिया, संत कृपा दाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास.
ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा, करुणा करा, तुमचा अनुग्रह पावन झालो चराचरी.
आता अवधू साधू सज्जन, रात्र दिवस हरीचे ध्यान, नाम उच्चारिता जन, त्यांना नमस्कार माझा. आता अवधू देव ब्राह्मण, तयाचे पुण्य पावन, गाती त्याची श्रोते जन, त्यासी दंडवत नमन. अये मस्तक
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग, महान भागवत भक्त, देहूचे सुप्रसिद्ध साधू महावैष्णव जगमान्य जगद्गुरु संत खोप्पर यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, पिंड पदावरी दिली आपुलिया करे. तुकाराम महाराज अभंगामध्ये म्हणतात, माणसानं जिवंतपणे ही पिंड भगवंताला दिली. पिंड पदावरी दिले आपुल्या करी दे मांतर बोंब मारे हर. कारण का जर भगवंताला ही पिंड दिल्यानंतर ही कर्म बोंब मारत. काय मारत? कम कर्म बोंब मारत. सद्गुरूला जर पिंड देऊन टाकली, सद्गुरूचा अनुग्रह जर घेतला तर ही कर्म बोंब मारत. झाली कर्मांतर बोंब मारे हर हर. तुका म्हणे माझे बार उतरिला ओझे. कारण का कारण का ही पिंड भगवंताला दिल्यानंतर कर्म त्यांचं सगळं काय केलं, भगवंताला अर्पण झालं. अभंगाचा सरळ अर्थ आहे विठ्ठल विठ्ठल. वारकरी नियमाप्रमाणे थोडा पर्याय द्यायचा असतो. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके, जिव्हाळ्याचे, प्रेमाचे असणारे गोपाळ महाराज काकडे, कारण म्हणजे उमर महाराज आमचा उजवा हातच गेला. कारण महाराज काकड्याला म्हणले कुठे वाघमारे महाराज संघ हजर राहायचे, कारण महाराजांची निष्ठा फार होती आणि महाराजांची इतकी गुरुवर निष्ठा होती. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म,
निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म.
सद्गुरु भगत बाबा कारण का त्यांचे गुरु होते आणि त्यांच्यावर इतकी निष्ठा होती, इतकी निष्ठा होती. कारण का कुठं बी सद्गुरूचं कीर्तन असेल, भजन असेल, काकडे महाराज तिथं हजर व्हायचे, महाराज तिथं हजर व्हायचे. कारण तसेच त्यांना तीन पुत्र आहेत आणि महाराजाचं I T I शिक्षण परिपूर्ण केलं, नोकरी त्यांनी पूर्ण केली आणि शेती दोन्ही व्यवसाय पूर्ण केलेले आहेत. त्यांना दोन पुत्र आहेत, तानाजी काकडे नाही सॉरी त्यांचे भाऊ आहेत तानाजी काकडे, हे शेती करतात, आणि भारत गोपाळ काकडे भारती गोपाळ काकडे त्यांचे पत्नी आहेत आणि पांडुरंग गोपाळ काकडे त्यांचे ज्येष्ठ मुलगा, ते वकील आहेत आणि मंगेश काकडे हे नोकरीला आहेत. आणि त्यांना पण एक मुल-, मुलगी होती शुभांगी म्हणून. कारण का दहा महिन्यापूर्वीच ते काय केले, वैकुंठाला निघून गेल्या. त्याच्यामुळे महाराज होतेच, कारण का महाराजाला दुःख इतकं होतंच. परंतु मला हे सांगितलं दिघे महाराजांच्या मुलांना सांगितलं, महाराज तुमच्या भजनामध्ये आहेत म्हणून काकडे महाराज रमून जात होते महाराज. आणि ते मुलीचा विसर, विसर पडत होता आणि भजनामध्ये आणि सांगायचं महाराजांचं घरच्या लोकांचं बघा महाराज कुंभार महाराज हात जोडून विनंती सांगतो की भजनाला असेल त्यांचा नियमच होता गुरुवरचाच अभंग घ्यायचा, एवढी निष्ठा. आणि घरातली लोक त्यांना जाऊ देत नव्हते भजनाला, तर त्यांची गाडी काढून घेतली. आम्हाला फोन करायचे, महाराज माझी गाडी काढून घेतली आहे, मला भजनाला घेऊन चला. आणि वॉचमॅन सुद्धा दार बंद करायचे, वॉचमॅन कडून किल्ली काढून घ्यायची, माझी मी बंद करतो. आणि काय काय वेळेस महाराजांनी गेटवर उडी मारली महाराज भजनावर, आणि गेटवर उडी मारून महाराज पुढे भजनाला निघून गेले. एवढी निष्ठावंत, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. तसेच इथे आलेले कुंभार महाराज यांना पण माझा नमस्कार, जावळकर महाराज, तसेच आपले भुईपुडी महाराज, बापू, सर्व स्वामी महाराज, सर्वांना.